आज आपण करूया चण्याची उसळ. मी रात्री चणे भिजत घातलेले होते. आता सकाळी चण्याला उकडून घेतला. चण्याचा उसळ करता लागणारा साहित्य, मी एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर आणि थोडासा जिरा. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, जिरा टाकून घेऊ. एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. एक टोमॅटो बारीक चिरलेला तो पण टाकून देऊ. एक चमच हळद टाकून घेऊ. एक चमच मसाला टाकून घेऊया. उकडलेले चणे टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. बघा, एक वाफ काढून घेतलेली आहे आपण. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. खाण्याकरता चण्याची उसळ आपली तयार आहे.